कोजागिरी पौर्णिमा गेल्यानंतर आपल्याला दिवाळीचे वेध लागत असतात आणि त्यानंतर येतं आपलं वसुबारस. वसुबारस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस आणि वसुबारसापासून आपल्या दिवाळीला सुरुवात होते. प्रत्येक घरामध्ये दीप प्रज्वलित होत असते. प्रत्येक घरामध्ये गाय आणि वासरूची पूजा केली जाते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय किंवा आत्ताचा जो विषय आहे तो आहे म्हणजे वसुबारस. वसुबारस आपला येणार आहे सतरा तारखेला, सतरा ऑक्टोबर या दिवशी. आणि वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाई आणि वासराची सोबत पूजा करायची असते. गाय जी असते त्याची पूजा करायची असते. या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं. वसुबारसपासून आपल्याला बघा कोजागिरी पौर्णिमा जशी जाते त्यानंतर आपल्याला दिवाळीचे वेध चालू होत असतात आणि वसुबारस हा पहिला दिवस असा असतो, दिवाळीची सुरुवात त्या दिवशी होत असते. दिवाळीचे दिवे जे असतात ते आपल्या घरात प्रज्वलित व्हायला सुरुवात होत असते. आणि वसुबारसाच्या दिवशी आपल्याला गाय आणि गायचं दूध पित असताना जे म्हणजे छोटं पिलू असतं त्याची पूजा करायची असते. ज्यांच्या घरी गाय त्यांच्या घरी विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटलेले आहे. आणि खरोखर ते भाग्यवान लोक असतात त्यांच्या घरात गाय असते. तुमच्या घरात जर गाय असेल तर सांगायचं कामच नाही, त्या गायीचीच तुम्हाला म्हणजे प्रामुख्याने तीच पूजा करायची आहे, कारण खूप महत्त्व त्या गायीला आहे. आणि जर तुमच्याकडे गाय नसेल तर आपण घरातल्या घरात सुद्धा पूजा कशी करायची ते बघणार आहोत. पण तुमच्या घराजवळ जर गोठा असेल तर गोठ्यात जाऊन सुद्धा तुम्ही पूजा त्या दिवशी करू शकतात आणि करायचीच आहे जर असेल तर असं मी सांगेल. गाईला आपण तिथे पूजा करत असताना साधं आणि सोपी पद्धत आहे. आपल्याला जे पूजेचं साहित्य असतं ते न्यावं गोठ्यात पूजा करण्यासाठी आणि गाईच्या पायांवर पाणी टाकायचं आहे. तसे असं मान्यता आहे की बघा त्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो, म्हणून आपण त्या दिवशी गाईला दुसरं काही खायला देऊ शकत नाही, धान्य वगैरे जे असतं ते. त्यामुळे आपण गाईला गुळाचा नैवेद्य देऊ शकतो किंवा गुळ आपण खाऊ घालू शकतो. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण पूजा करायची आहे. त्या दिवशी बऱ्याच स्त्रिया ज्या असतात त्या स्त्रियांचा सुद्धा उपवास असतो. ज्यांच्या घरी गुरु असतात किंवा गायी असतात त्यांच्या घरी तर उपवास असतो. तसेच पुरणाचा नैवेद्य सुद्धा बनवण्यात येतो ज्यांच्या घरात गायी असतात त्यांच्या घरी. वसुबारस हा त्यांच्या घरात खूप मोठा सण मानला जातो. आणि तुम्हाला सांगेल ज्यांच्याकडे नाही, जसं सर्वसाधारण आपल्याकडे आता गाय नाहीये तर आपण सुद्धा उपवास करू शकतो. तर आई आणि मुलाचं नातं जे असतं ते गाय आणि वासरूचं जसं असतं त्या पद्धतीने असतं. म्हणून बऱ्याच महिला वसुबारसचा उपवास सुद्धा करत असतात. वसुबारसचा उपवास हा कसा करावा, सकाळी तुम्ही उपवास केला तर फलाहार वगैरे तुम्ही घेऊ शकतात आणि संध्याकाळी आपण उपवास सोडू शकतात. त्या दिवशी बघा एकादशी सुद्धा असते, तर म्हणून ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी सोडावा, पण ज्यांचा वसुबारसचा उपवास आहे त्यांनी संध्याकाळी हा उपवास सोडावा. तर संध्याकाळी आपण उपवास सोडत असताना त्या दिवशी आपण बाजरीची भाकर, गहू खायला चालत नाही अशी मान्यता आहे, म्हणून बाजरीची भाकर जी असते ती आणि गवारच्या शेंगा ज्या असतात त्यावरती आपल्याला हा उपवास सोडायचा असतो आणि अशा पद्धतीने आपण उपवास करायचा आहे. आता वसुबारसच्या दिवशी आपण घरातल्या घरात पूजा कशी करावी ते थोडक्यात बघूया आणि आपल्या पूजेला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपल्याला इथे पूजा मांडणी करून घ्यायचं.
चला,
एक पाट घ्या, पाटावरती आपल्याला अशाप्रमाणे पूजा मांडून घ्यायची आहे. जोड पानं आपल्याला ठेवायचे आहेत.
तर सर्वप्रथम कुठलीही पूजा करत असताना गणपती बाप्पांची आपण स्थापना करत असतो. तर देवघरामधील जे गणपती बाप्पा आहेत त्यांना आपण विराजमान करायचं आहे. त्यासाठी सकाळी आपण देवपूजेच्या वेळेस गणपती बाप्पांचा अभिषेक केला असेल आणि तेव्हा आपण पूजा मांडणी करत असणार तरी आपण मांडला तरीही चालेल. पण बघा, सकाळी आपली देवपूजा होत असते आणि संध्याकाळी जर आपण देवपूजेची जी धनतेरसची पूजा मांडणार आहोत तर तेव्हा गणपती बाप्पांचा अभिषेक नाही केला तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, या पद्धतीने. आणि आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करण्यासाठी गणपती अथर्वशीर्ष एक वेळा किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून गणपती बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यांना विराजमान करायचं आहे. तर तुम्हाला सांगेल, गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य दाखवण्यासाठी गुळ खोबरं देखील लागेल. तसेच आपल्याला गाईची जर पूजा आपल्याला वसुबारसच्या दिवशी करायची आपल्या घरामध्ये तर तुम्हाला सांगेल आपल्याला म्हणजे आवश्यक असं म्हणजे गाईची मूर्ती आपल्या घरात लागेल. गाईची मूर्ती ही वा जे तिचं पिल्लू असतं त्याच्या सकट लागेल. वत्स, गोवत्स म्हणजे वासरा सकट जी मूर्ती असते ती आपल्याला लागणार आहे या ठिकाणी. ठीक आहे, त्यामुळे ती मूर्ती तुमच्या घरात असणं खूप आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही त्या दिवशी आणू शकतात बाजारातून आणि घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नाही झालं तर गोठा असेल गाईचा तिथे सुद्धा जाऊन तुम्ही पूजा करू शकतात. आणि इथे गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे.
प्राचीन काळापासून हिंदू लोक गाईला पवित्र मानत आले होते आणि गाईच्या ठिकाणी तेहतीस म्हणजे गाईच्या ठिकाणी जे म्हणजे गाईची पूजा होत असते तिथे तेहतीस कोटी देव असतात असे मानले जाते. म्हणून तिला गोमाता असे सुद्धा म्हणतात. तिची जी म्हणजे प्राचीन काळापासून तिची जी पूजा करण्याची प्रथा पडली आहे ती गाईच्या थोरवीमुळेच आहे. राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणूनच श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल असे नाव सुद्धा संबोधलेले आहे आणि म्हणायला म्हणत सुद्धा असतो आपण. आपण अनेक प्रसंगी दान करत असतो, त्यात गोदान हे सर्वात श्रेष्ठ दान असे मानले जाते. म्हणून आपण शक्य झालं तर गोदान सुद्धा करू शकतो किंवा गाईला आपण खाऊ सुद्धा घालायचा आहे. बऱ्याच आपल्या पूजा असतात तेव्हा सुद्धा आपण गाईला आपण घास देत असतो बघा, म्हणून त्याच्या त्याला खूप मान्यता आहे. ज्याच्या घरी गाय आहे तेथे विठ्ठलाचे पाय आहेत अशी संत तुकारामांनी तुकाराम महाराज जे आहेत त्यांनी म्हटलेले आहे. तसेच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये सुद्धा बघा, जेव्हा दुःखी व्यक्तींना सेवा दिली जाते तेव्हा त्यात मुख्यतः पंचगव्य यावर अधिक भर दिला जातो. आणि पंच पंचगव्यामध्ये पाच वस्तू आपल्याला गायीपासून मिळत असतात आणि त्या म्हणजे कोणत्या बघा, पाच जे गायीपासून मिळणाऱ्या वस्तू ज्या आहेत, गायीचे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र या मिळून आपल्याला पंचगव्य मिळत असते आणि त्याच्याने आपल्याला आंघोळ करायला सुद्धा केंद्रामधून सांगितले जाते. तर जेव्हा आपण गायीचा अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून गायीचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. गायीचा अभिषेक केल्यानंतर आपण गाईला विराजमान करूया. जोडपानं मी इथे ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवलं. गाईला स्वच्छ पुसून घ्यायचंय स्वच्छ कापडाने आणि नंतर आपल्याला गाईला इथे विराजमान करायचंय. नंतर आपण गाईला बघा इथे हळदी कुंकू व्हायचे आहेत. गायची जी आपली मूर्ती असते ती गाय आणि वासरू सोबत असावी, एकटी गाय नसावी, हे लक्षात घ्यायचं. तुम्ही जर मूर्ती आणणार असणार तर अशा पद्धतीने आपल्याला आणायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आपल्या घरामध्ये बघा, घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने किंवा यामुळेच आपल्याला या दिवशी सवत्स धेनूची पूजा केली जाते. वसु म्हणजे द्रव्य आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. आणि पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास सुद्धा करत असतात. त्यांच्या ज्यांच्या घरी गुरं आहेत किंवा गायी आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य सुद्धा स्वयंपाकासाठी केला जातो. आणि या दिवशी गहू आणि मूग जो असतो तो खाऊ नये अशी मान्यता आहे. स्त्रियांनी बाजरीची भाकरी व गवाराच्या शेंगा ज्या असतात यावरती उपवास सोडायचा असतो, या वसुबारसचा जो उपवास असतो तो. आणि वसुबारसचा उपवास हा सगळ्याच स्त्रियांनी धरावा किंवा उपवास करावा असं मी तुम्हाला सांगेल. बघा, आता गायीची पूजा म्हटलं म्हणजे तिथे बाळकृष्ण आपले येतातच आणि म्हणूनच आपल्याला बाळकृष्णाची सुद्धा इथे पूजा करायची आहे. तर बाळकृष्णांची पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने सकाळी तुम्ही देवपूजा केल्यानंतर लगेचच पूजा मांडणार असणार तर बाळकृष्णाची आणि गणपती बाप्पांचा अभिषेक आपला होऊन जातो. फक्त तुम्हाला गाईचा अभिषेक करायचा आहे. आणि संध्याकाळी जरी पूजा मांडणी करत असणार तुम्ही तर तुम्हाला त्या पद्धतीने करता येईल. देवपूजा के केलेली असते त्यामुळे ह्या दोघीही मूर्तींचा नाही अभिषेक केला तरी चालेल, पण गाईचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. तुम्ही ही मांडणी सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतात. दोघी वेळा म्हणजे दिवसभरात कधीही करा तरीही चालेल. तुम्ही कामाला जात असणार बाहेर तर तुम्हाला सांगेल तुम्ही सकाळी पूजा मांडणी मांडून ठेवा, संध्याकाळी नैवेद्य वगैरे धूप दीप नुसतं दाखवलं तरी सुद्धा चालेल. ही मांडणी आपल्याला रात्रभर ठेवायची असते आपल्या घरात. तर बाळकृष्णांचा अभिषेक झालेला आहे, ते बाळकृष्णांना आपण विराजमान करू. बाळकृष्णांना तुम्हाला कपडे परिधान करायचे असतील ते सुद्धा करू शकतात. नंतर माळा हार असेल ते सुद्धा तुम्ही बाळकृष्णांना परिधान करायचे आहेत. हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध बाळकृष्णांना व्हायचं आहे आपल्याला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बाळकृष्णांना तुळशीचं पान आपल्याला व्हायचं आहे आवर्जून. तुळशीचे पानं अतिप्रिय असतात म्हणून आपल्याला व्हायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आपण व्हायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता नैवेद्य दाखवताना तुम्हाला सांगेल इथे गणपती बाप्पांना आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य इथे दाखवायचा आहे आणि गाईला आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा ते सुद्धा सांगते. तर इथे भरीव चौकोन काढायचं, त्यावरती गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि गणपती बाप्पांना आपण नैवेद्य दाखवूया.
नैवेद्यम समर्पयामि. आता गाईला नैवेद्य दाखवत असताना गाईचा सुद्धा त्या दिवशी उपवास असतो अशी मान्यता आहे, म्हणून गाईला आपण बघा कुठलंही धान्य जे असतं ते आपण खाऊ घालू शकत नाही. तर तुम्ही गोठ्यात जरी गेले तरी सुद्धा आणि घरी सुद्धा पूजा करणार असणार तरी सुद्धा तुम्हाला सांगेल तुम्हाला गुळाचाच नैवेद्य आपल्याला गाईला दाखवायचा आहे, गुळ चालेल, बाकी तुम्ही कोणतेही धान्य जे असतं ते खाऊ घालू नये गाईला आणि आपल्याला गुळाचा नैवेद्य इथे दाखवायचा आहे. या पद्धतीने आपल्याला गाईला नैवेद्य दाखवायचा आहे. आता यानंतर तुम्हाला बघा गाईची जर आरती येत असेल तर तुम्ही गाईची आरती सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जर गाईची आरती येत असेल तर तुम्ही गाईची आरती म्हणावी किंवा बाळकृष्णांची आरती तुम्हाला येत असेल तर ती सुद्धा म्हणू शकतात. नाही येत तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने आपल्याला गाईची आणि वासराची आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे. तुळशीपत्र जे आहे ते भगवान श्रीकृष्णांना आपल्याला वाहायचे आहेत. वाहत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आणि आपण तुळशीचे पानं जे आहेत ते भगवान श्रीकृष्णांना वाहायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि तुम्हाला सांगेल बघा आपल्या घरच्या जे गोठा असेल किंवा आपल्या घरामध्ये कामधेनू सुद्धा गाईचं नाव आहे. कामधेनूचं रूप आपल्या घराच्या किंवा गाईत पाहून तिची आपल्या आपल्याला पूजा करायची असते. आणि एक श्लोक मी तुम्हाला सांगणार आहे, तो श्लोक म्हणायचा आहे. शिरो हे बघ, क्षीरसागरातून जन्मलेल्या सूर असुरांना वंदनीय ठरलेल्या जिच्या शरीरात सर्व देवता आहेत, हे माते, हा आमचा पूजनाचा अर्घ्य घे, तुला नमस्कार असो. हा त्याचा अर्थ होत असतो. आणि तो श्लोक जो आहे मी तो स्क्रीनवर टाकेल किंवा या पद्धतीने तुम्ही म्हटलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. शिरोदार्ण वसुंभूते सुरासुर नमस्कृते सर्वदेवमये मातृगृहानार्घ्य नमोस्तुते हा श्लोक आहे. त्याचा अर्थ मी मगाशी तुम्हाला सांगितला. या पद्धतीने आपल्याला श्लोक म्हणायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, हिंदूंना अत्यंत पवित्र अशा गायीची उत्पत्ती ऋग्वेदानुसार अंगिरस ऋषींनी आपल्या तपश्चर्येच्या बळावर केली आणि गाय ही अमृताची नाभी, देवांचे पूजन करण्याचे साधन, रुद्राची माता, वसून ती वसूंची माता, आदित्याची बहीण आहे असे ऋग्वेदात सांगितले गेलेले आहे.
अशा पद्धतीने आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरातल्या घरात अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. आणि आपण घरातल्या घरात आपल्या घराजवळ जर गायचा गोठा नसेल किंवा गाय नसेल आपल्या घरी, अशा पद्धतीने घरात आपण गायीची पूजा करायची.
ही गाय जी असते तिच्यामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास असतं, म्हणून आपल्याला गायीची पूजा केल्याने आपल्याला ती पुण्यप्राप्ती मिळत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप गायीला महत्त्व दिलं जातं आणि अशा पद्धतीने आपल्याला गायीची पूजा करायची आहे. चला मग सांगितलेली माहिती निश्चितच तुमच्या लक्षात आली असेल, तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.